2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या धाक दाखवून जबरी चोरी केले होतं. त्याबद्दल आपलं DCP Shri Tabade, Dilip Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Poman Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर, बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
येस.
आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये 7 वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच 3 महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे. असं यांचं नाव आहे, विजापूरचं आहे. मेहरबान सिंग माया सिंग दुदानी पूर्ण नाव, वय 34, जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना 14 तारीख ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळाला, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री 32 वर्षाचे आहे. हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही 16 तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या 2 मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार, तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असे एकूण 1,52,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.